हरतालिका व्रत हे भगवान शिव आणि माता parvati यांना समर्पित आहे. या व्रताची कहाणी फार प्राचीन आहे आणि ती माता parvatiने तिच्या कठोर तपश्चर्येतून भगवान शिवाला पती म्हणून कसे प्राप्त केले हे सांगते. माता parvatiने लहानपणापासूनच भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्याची इच्छा धरली होती. तिने ही इच्छा तिचे वडील हिमालय यांना सांगितली. हिमालयाने parvatiने शंकराला पती म्हणून निवडले असल्यामुळे भगवान विष्णूसह सर्व देवतांना बोलावले. त्यावेळी नारद मुनींनी शंकरासाठी तिचा हात मागितला. तेव्हा parvatiने नकार दिला. तिने कठोर तपश्चर्या करायचे ठरवले. parvatiने सर्व सुखसोयी सोडून घनदाट जंगलात जाऊन वाळूपासून शिवलिंग तयार केले आणि कठोर तपश्चर्या सुरू केली. तिने अन्न पाण्याचा त्याग केला आणि अनेक वर्ष केवळ फळे खाऊन राहिली. तिच्या या कठोर तपश्चर्येमुळे आणि भक्तीमुळे भगवान शिव प्रसन्न झाले. एके दिवशी भगवान शिव तिच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांनी तिला वरदान मागण्यास सांगितले. parvatiने त्यांच्यासमोर आपली इच्छा व्यक्त केली आणि त्यांना पती म्हणून स्वीकारण्यासाठी विनंती केली. भगवान शिवाने तिच्या भक्तीमुळे आणि कठोर तपश्चर्येमुळे प्रभावित होऊन तिचा स्वीकार केला. या कथेमध्ये हरतालिका या शब्दाचा अर्थ हरलेली बालिका. parvatiने जेव्हा हिमालयाला आपली इच्छा सांगितली आणि त्यांनी ती मान्य केली नाही, तेव्हा तिने आपल्या मैत्रिणीसह जंगलात जाऊन लपून हे व्रत केले. त्यामुळे हरतालिकेचा अर्थ मित्रांनी हरवलेली किंवा मैत्रिणींनी पळवून आणलेली असा होतो. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला येते आणि हे व्रत स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी करतात. या दिवशी शिव parvatiची पूजा केली जाते आणि कथेचे वाचन केले जाते.